कोकणातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून नाणार प्रकल्प हाकलून लावला आणि आता बारसू प्रकल्प करण्याचा घाट घातलेला आहे. खरं तर या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे, स्थानिक जनतेचा तीव्र विरोध आहे, परंतु तरी सुद्धा कोकणवासियांचा विरोध डावलून काढ हा प्रकल्प करण्याचा घाट कुणी घातलेला आहे? कोणाचा याच्या पाठीमागे स्वार्थ आहे? महिला, बायका, पोरं, पुरुष सगळे घरदार आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले असताना त्यांच्यावर दडपशाहीचा वरवंटा फिरवून माती परीक्षण करण्याचा घाट पोलिसांनी का घातलाय? पोलिसांना एवढा इंटरेस्ट का? पोलिसांना एवढा इंटरेस्ट की महिलांच्यावर सुद्धा भ्याड लाठी हल्ला या पोलिसांनी केलेला आहे. पत्रकारांना हाकलून, पत्रकारांना बाजूला काढून लाठी हल्ला करण्यामध्ये पोलिसांची कसली आली मर्दुमकी? तुमचा कारभार पारदर्शक आहे तर पत्रकारांच्या समोर तुम्ही कारवाई करायला पाहिजे होती. कुणा कुणाचे हप्ते घेता, कुणाची सुपारी घेतलेली आहे? आणि अशा पद्धतीनं दडपशाही करून जर बारसू प्रकल्प लादण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी घेऊन कोकणच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर तिथल्या स्थानिकांचा विरोध असेल तर हा प्रकल्प आम्ही होऊन देणार नाही. शेवटी जमीन देणं न देणं हा शेतकऱ्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन त्यांच्या जमिनी हडप.